हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. ही तिथी गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आणि आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यंदा या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ 9 जुलैला रात्री 1:36 होणार आहे आणि याची समाप्ती ही 10 जुलैला रात्री 2:06 होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही गुरुपौर्णिमा 10 जुलैला साजरी केली जाणार आहे. यंदाची गुरुपौर्णिमा आलेली आहे तर या गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा पूजा केली जाते. चंद्रदेवांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि तो त्याच्या प्रकाशातून सुख, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असतो. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपौर्णिमेला तुम्हाला एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचा आहे आणि एका जागेवर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. जर तुम्ही हे स्वस्तिक काढून हा एक दिवा लावला तर शत्रुपीडा, शत्रूंचा त्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर, इडापिडा घरातनं निघून जाईल. घराची, मुलांची आणि पतीची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे आणि हे स्वस्तिक कुठे काढायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे. तर हे दोनही उपाय तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्यामुळे आपल्याला या उपायांचं निश्चितच फळ हे प्राप्त होतं.
जर या गुरुपौर्णिमेला आपण या ठिकाणी एक स्वस्तिक काढलं तर आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते, कारण स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. तर ते समृद्धी, कल्याण आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी, मुलांना सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्वस्तिक हे श्री गणेशाचं रूप मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे अतिशय हुशार देवता आहेत, संकट दूर करणारे देवता मानले जातात. म्हणून आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी आपण हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. जेव्हा आपण या ठिकाणी स्वस्तिक काढत असतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं. आणि स्वस्तिक जे आहे तर ते ओंकाराचं प्रतीक आहे, जे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. जर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तिथेच समोर बसून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांची एक वही घ्यायची आहे आणि त्या तुमच्या घरामध्ये जर समजा 2 मुलं असतील तर तुम्हाला दोन्ही मुलांची एक एक वही घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला तुमच्या मुलांच्या वहीवरती पहिल्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना व्यवस्थित काढा, चुकीचं स्वस्तिक काढू नका, नाहीतर त्याचं कुठलंही शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर हे स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा ज्या आहेत तर त्या आवर्जून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहेत आणि ती वही आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री गणेशाच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवून त्या वहीची पूजा करायची आहे. आता तुमच्या घरात 2 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील तर दोन्ही मुलांच्या किंवा तीनही मुलांच्या वहीवरती पहिल्या पानावरती हे स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे आणि या दोन्ही वह्या देवासमोर ठेवून तुम्हाला त्या स्वस्तिकाची पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाचं आणि सरस्वती मातेचं नामस्मरण करायचं आहे, कारण या दोन्ही देवता विद्येच्या देवता आहेत आणि गुरुपौर्णिमेला जर आपण हे असं एक स्वस्तिक मुलांच्या वहीवरती काढून त्या स्वस्तिकाची जर आपण पूजा केली तर मुलांची प्रगती ही कोणीच थांबवू शकत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात, वाचतात, लिहितात तर ते मुलांच्या लक्षात राहते, मुलांची बुद्धी तल्लख होते, त्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळत असतं. जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांकडनं हा उपाय करून घेऊ शकता. तुमची मुलं छोटी असतील तर मग तुम्ही स्वतः आई किंवा वडिलांनी हा मुलांसाठी उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येकाने आवर्जून उद्या न चुकता मुलांच्या वहीवरती एक स्वस्तिक जे आहे तर ते नक्की काढा, त्याचे तुम्हाला खूप शुभ फळ जे आहे तर ते पाहायला मिळेल. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा सुद्धा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल. सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला जर हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा दिवा लावू शकता.
हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा त्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही तुमच्या घरात उद्या गुरुपौर्णिमेला लावला तर तुमच्या घरात असणारा शत्रू पीडेचा त्रास किंवा शत्रूंचा त्रास, त्याचबरोबर आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर ही कायमची नष्ट होईल. आपल्या घरामध्ये काही वाईट नजर असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येत असतात. आपल्या घराची प्रगती होत नाही, आर्थिक स्थैर्य राहत नाही, लक्ष्मी टिकत नाही, कुटुंबामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतात आणि यासारख्या समस्या जर आपल्या घरात येत असतील तर हा एक दिवा तुम्हाला आवर्जून उद्या गुरुपौर्णिमेला लावायचा आहे. यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा हा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, तूप किंवा तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा ईशान्य दिशेला लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य दिशा आहे तर तिथे तुम्हाला दिव्याची वात करून हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तेल किंवा तूप संपलं तर पुन्हा तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल आणि संध्याकाळी दिवा लावणार असाल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. फक्त दिव्याची वात ही ईशान्य दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता ईशान्य दिशेला हा दिवा का लावायचा आहे तर बघा, वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते. या दिशेला भगवान शंकरांचं स्थान आहे आणि ती सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आपल्या आरोग्यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या दिशेचं योग्य नियोजन करून जर आपण तिथे हा दिवा लावला तर आपल्या घरात कुठलीही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच या दिशेला जर आपण दिवा लावला तर आपल्या मुलांची प्रगती सुद्धा होत असते आणि आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती होत असते. म्हणून आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून उद्या लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.